महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे मुख्य नेते eknath shinde हे अत्यंत कष्टकरी कुटुंबातनं पुढे आलेले नेतृत्व हे आपल्या सर्वांना माहिती आहे. आजही ते फावल्या वेळात आपल्या शेतावर राहतात, गुराढोरांसोबत वेळ घालवतात. आपल्या उमेदीच्या दिवसात कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी शिंदे यांनी रिक्षा चालवल्याचं आपल्या सर्वांना ठाऊक आहे. नंतर शिवसैनिक, नगरसेवक, गटनेता, आमदार, जिल्हाप्रमुख, विरोधी पक्षनेता, मंत्री आणि मुख्यमंत्री अशी पदं eknath shinde यांनी भूषवली. पण त्यांची नाळ अजूनही तळागाळाशी जोडली गेली आहे. गेल्या अडीच वर्षांच्या कार्यकाळात त्यांनी कष्टकरी आणि सामान्यातील सामान्य वर्गातल्या नागरिकांसाठी लोककल्याणाच्या अनेक योजना राबवल्या. रिक्षा आणि टॅक्सी चालकांसाठी महामंडळ स्थापनेचा निर्णय आणि त्यांना विमा संरक्षण हा eknath shinde यांनी घेतलेला क्रांतिकारक निर्णय असं म्हणावं लागेल. मुंबई शहरात टॅक्सी चालवून उदरनिर्वाह करणाऱ्या व्यक्तींची संख्या मोठी आहे. मुंबई शहरात ऑटो रिक्षा चालवण्यास परवानगी नाही, त्यामुळे शहरात टॅक्सी हेच बेस्ट नंतरचे अंतर्गत वाहतुकीचे साधन आहे. हातावरती पोट असलेला हा कष्टकरी वर्ग. वयोमानानुसार दृष्टी कमी झाली, एखादा अपघात झाला आणि त्यात अपंगत्व आले की टॅक्सी चालकांच्या कुटुंबाची वाताहत होते. बहुसंख्य टॅक्सी चालक चांगला आयुर्विमा काढतच नाहीत. जनरल विमा काढण्याकडेही त्यांची टाळाटाळ असते, त्यामुळे त्यांचे आयुष्य जोखमीने भरलेले असते. वांद्रेपासून पुढच्या मुंबईत आणि महाराष्ट्राच्या खेड्यापाड्यात तसेच शहरात रिक्षा हे अंतर्गत वाहतुकीचे प्रमुख साधन आहे. बस स्थानक किंवा रेल्वे स्थानकापासून आपल्या घरापर्यंत पोहोचण्यासाठी नागरिक रिक्षाचा वापर करतात. खेड्यापाड्यात ज्यांच्याकडे स्वतःच्या मालकीची वाहने नाहीत त्यांच्यासाठी कुटुंबासह दूरच्या गावी जाऊन येण्यासाठी रिक्षा हेच महत्त्वाचे साधन असते. एखाद्या व्यक्तीला तातडीने रुग्णालयात दाखल करण्यासाठी ग्रामीण भागात रिक्षाच वापरली जाते. मुंबईतल्या टॅक्सी चालकांप्रमाणेच खेड्यापाड्यातील रिक्षा चालकांच्या कुटुंबाचे जीवनमान हालाकीचे असते. प्रचंड वाढलेली स्पर्धा, खाजगी वाहनांची वाढलेली संख्या यामुळे रिक्षा चालकांसमोर मोठं संकट उभं ठाकलंय. त्यांचे परिवार देखील रोजगाराच्या अन्य संधी शोधण्यासाठी धडपडत आहे. परंतु मुळातच भांडवलाची कमी असल्यामुळे रिक्षा चालक आणि टॅक्सी चालक अशा दोघांच्याही पुढच्या पिढ्यांसाठी भविष्याची तरतूद कष्टप्रदच आहे. टॅक्सी चालकांच्या भविष्याचा विचार करूनच मुख्यमंत्री eknath shinde यांनी रिक्षा आणि टॅक्सी चालकांसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापनेचा निर्णय घेतला. तसा शासन आदेश देखील काढण्यात आला असून या महामंडळाची कर्मचारी रचना शासन आदेशात स्पष्ट करण्यात आली आहे. या महामंडळासाठी तब्बल पन्नास कोटींची तरतूद करण्यात आली आहे. लाखो टॅक्सी चालकांसाठी कल्याणकारी ही मंडळ काम करणार आहे. टॅक्सी चालकांना ग्रॅच्युइटी देण्याचा सरकारचा मानस आहे. वर्षाला तीनशे रुपये त्यासाठी चालकांना भरावे लागणार आहेत. याचे काही पैसे सरकार देणार आहे. त्यासाठी उद्योग, खनिकर्म आणि परिवहन विभागाच्या माध्यमातून निधीची तरतूद करण्यात येईल. रिक्षा तसेच टॅक्सी चालकांच्या परिवाराला विमा संरक्षण देण्यात येणार आहे. ज्यांची मुलं आहेत त्यांना देखील नोकरी देण्यासाठी जर्मनीसोबत एक करार करण्यात आला आहे. या महामंडळामध्ये तात्काळ दुखापत होईल त्याला पन्नास हजार रुपये देण्याची तरतूद करण्यात आली आहे. आरोग्य विभाग पॉलिसी विस्तृत केली जाणार आहे. तसेच या चालकांचं मिनिमम कॅल्क्युलेशन आणि राज्य सरकारने दिलेले पैसे यावर हे धोरण तयार होईल. ही गरीब लोक आहेत, हे सर्वसामान्यांचे सरकार आहे, याचमुळे आम्ही ही योजना आणली असे मुख्यमंत्र्यांनी अनेकदा स्पष्ट केले आहे.
महाराष्ट्रात जवळपास साडेआठ लाख रिक्षा असून दीड लाखाच्या आसपास टॅक्सी आहेत. हा मोठा कष्टकरी वर्ग आहे. आजपर्यंत या वर्गाच्या कल्याणासाठी फक्त चर्चा झाल्या, बैठका झाल्या, परंतु कुणीही ठोस निर्णय घेतला नाही. मात्र eknath shinde यांनी या वर्गाचा विचार करून ठोस निर्णय घेतला आहे. त्यामुळे रिक्षा तसंच टॅक्सी चालकांकडून त्यांचे अभिनंदन करण्यात येत आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच लेट्सअपचे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लेट्सअपच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.